काँग्रेस शहराध्यक्षपदी अरबाज धारिवाला यांची नियुक्ती, अभिनंदनाचा होत आहे त्यांच्यावर वर्षाव. काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष तथा सेवा फाउंडेशन अध्यक्ष अरबाज धारिवाला यांची दिग्रस काँग्रेस शहराध्यक्षपदी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांनी पत्राद्वारे निवड केली. अरबाज धारिवाला सामाजिक, शैक्षणिकसह विविध सामाजिक कामात अनेक वर्षापासून कार्यरत आहे. त्यांनी जनतेच्या हितासाठी अनेक आंदोलने, निवेदने व मोर्चा काढून सामान्य जनतेला न्याय देण्याचे काम सातत्याने करीत आहे. त्यांचे हेच कार्य बघता काँग्रेस पक्षाकडून दिग्रस शहराची धुरा सांभाळण्याची जबाबदारी दिली असून पक्षाच्या ध्येय धोरणानुसार पक्षवाढीसाठी कार्य करणार असल्याचे यावेळी अरबाज धारिवाला यांनी सांगितले. अरबाज धारिवाला यांची काँग्रेस शहराध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांच्यावर सर्व स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिनेश सुकोडे यांनी दिग्रस दारव्हा नेर विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाशी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी नामांकन अर्ज दाखल केला. त्यांनी विधानसभा निवडणुकीत निवडून येण्याचे स्वप्न बघितले होते, परंतु त्यांच्या पदरी अपयश आले. त्यांना विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारीत केवळ 227 मते मिळाली होती. त्या विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षाची उमेदवारी माणिकराव ठाकरे यांना मिळाली. तेव्हा काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दिनेश सुकोडे यांनी काँग्रेस पक्षाशी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी दाखल केल्याने त्यांचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे व इतरांसोबत लढाई जुंपली. तेव्हापासून काँग्रेस दिग्रस शहराध्यक्षपद रिकामे होतेच. विधानसभा निवडणुकीचा जाहीर निकाल झाला. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांचा नामदार संजय राठोड यांनी विधानसभा निवडणुकीत 28,775 मतांनी पराजय केला. निवडणुका संपल्या, आता पुन्हा काँग्रेसला दिग्रस शहरातून मोठी उभारी मिळावी या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ मंडळी तथा माणिकराव ठाकरे यांनी काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष अरबाज धारिवाला यांच्याकडे काँग्रेस शहराध्यक्ष पदाची धुरा त्यांची नियुक्तीपत्राद्वारे दिली. नियुक्तीपत्र देतेवेळी काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी राजेंद्र सिंह चव्हाण, मोहम्मद पप्पूवाले, संजय महल्लेसह कार्यकर्ते उपस्थित होते.